कर्मवीर तात्यासाहेब हरिरावजी पाटील किसान शिक्षण संस्था संचलित जवाहर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने काकनबर्डी देवस्थान स्वच्छता अभियान नुकतेच राबवण्यात आले. गेल्या अकरा वर्षापासून हे अभियान राबवण्यात येत आहे. कनिष्ठ महाविद्यालयाच्या जवळपास शंभर विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनींनी ही स्वच्छता केली. हे अभियान कर्मवीर तात्यासाहेब हरिरावजी पाटील किसान शिक्षण संस्थेचे चेअरमन प्रतापराव पाटील, व्हाईस चेअरमन पूनमताई पाटील, सचिव प्रशांतराव पाटील यांच्या प्रेरणेने राबवण्यात येत आहे. यावेळी प्राचार्य बी वाय पाटील यांच्यासह पाचोरा पालिकेने देखील या ठिकाणी या मोहिमेचं कौतुक केलं. यशस्वीतेसाठी कनिष्ठ महाविद्यालयाचे कार्यवाह उत्तमराव पाटील, प्राध्यापक डी डी भोसले, प्राध्यापक एन एम भागवत, प्राध्यापक बी जी भदाने, प्राध्यापक व्ही पी पाटील, प्राध्यापक एस जे पाटील, प्राध्यापक रमेश धनगर, प्राध्यापक जी पी महाले, प्राध्यापक T M More, R A Patil, Pravin Manore, K G Patil, Yogesh Sinhale, Wasim Bagwan आदींचे सहकार्य लाभले. परेश पाटील व ओझर येथील यात्रा समितीच्या वतीने भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. शाळेने हे उत्स्फूर्तपणे राबवलेल्या या उपक्रमाचे परिसरात कौतुक होत आहे.
या इकडे. जवाहर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय गिरड, तालुका भडगाव, आमच्या ज्युनियर कॉलेजच्या माध्यमातून दरवर्षी खंडेराव महाराज काकनबर्डी ओझर परिसर, गिरड परिसर यात्रेनिमित्ताने यात्रेच्या साधारण दुसऱ्या दिवशी आमचं ज्युनियर कॉलेज साधारण अकरा बारा वर्षापासून हा स्वच्छता अभियानचा उपक्रम आम्ही अगदी कसोशीने राबवतो आहे. हा उपक्रम राबवल्यानंतर हा परिसर अतिशय, जर तुम्ही काल परवा पाहिला असेल, काल यात्रेनिमित्ताने अ- अगदी परिसरामध्ये आज स्वच्छ अशी घाण होती आणि आज उपक्रम यशस्वी झाल्यानंतर जर पाहिलं तर परिसरातल्या जवळजवळ नव्वद टक्के परिसर हा स्वच्छ झालेला आहे. यासाठी आम्ही दरवर्षी आमच्या ज्युनियर कॉलेजचे सर्व टीम, आमचे प्राचार्य, सर्व विद्यार्थी यांचा सहभाग आम्ही या ठिकाणी नोंदवतो आणि एक आपल्या शाळेच्या माध्यमातून परिसराचे काही देवस्थानचे काहीतरी या ठिकाणी आपले समाजकार्य करता यावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही हा सातत्याने उपक्रम राबवतो आहोत. आणि आम्हाला हा उपक्रम राबवताना या काकनबर्डी ट्रस्टच्या वतीने आमचा दरवर्षी या ठिकाणी यथोचित आमचं स्वागत आणि आम्हाला या ठिकाणी मान सन्मान दिला जातो आणि आमचा आभार व्यक्त केला जातो. त्यातनं आम्हाला दरवर्षी प्रेरणा आणि आम्हाला प्रोत्साहन मिळतं. निश्चित हा उपक्रम आम्ही दरवर्षी निश्चितच पुढच्या कालखंडात राबवणार आहोत असे या ठिकाणी माझी भावना व्यक्त करतो आणि थांबतो.